हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व कंधारवासियांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा जो जयंती उत्सव आहे तो अतिशय उत्सवात, हर्षोल्लावात हर्षोल्लासात आणि कुठल्याही प्रकारे या उत्सवाला गालबोट न लागेल अशा पद्धतीनं साजरा करावा असं मी या निमित्तानं सर्व जनतेस आवाहन करतो. आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कंधार यांचंही यासाठी विशेष आभार मानतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन डी जे जो आहे तो न लावता पारंपरिक हलगी पथक आणि ढोल पथक यांच्या माध्यमातून तो उत्सव साजरा करण्याचा मानस प्रकट केला आणि त्या दृष्टीनं ते प्रयत्न करत आहेत. त्याबद्दल सर्वांचा आभार आणि सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.